नातं. गरज म्हणून नातं कधी जोडू नकोस, सोय म्हणून सहज असं तोडू नकोस. रक्ताचं नाही म्हणून कवडीमोल ठरवू नकोस, भावनांचं मोल जाण मोठेपणात हरवू नकोस. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर नवं नातं जुळत असतं, जन्मभर पुरेल इतकं भरून प्रेम मिळत असतं. तुझी ओंजळ पुढे कर, कमीपणा मानू नकोस, व्यवहारातलं देणं घेणं फक्त मध्ये आणू नकोस. मिळेल तितकं घेत राहा, जमेल तितकं देत राहा, दिलं घेतलं सरेल जेव्हा पुन्हा मागून घेत राहा. नातं म्हणजे ओझं नाही, मनापासून उमजून घे. समाधानात तडजोड असते, फक्त जरा समजून घे. विश्वासाचे चार शब्द दुसरं काही देऊ नको, जाणीवपूर्वक नातं जप, मध्येच माघार घेऊ नकोस.